Shri Swami Samarth, जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कारण जितके तुम्ही स्वामीनाम जपाल तेवढे तुमचे जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी बनेल. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुम्ही कोणाला तरी खूप काळजीने समजवण्याचा प्रयत्न करत असता, पण समोरची व्यक्ती तुमच्यावरच रागाला येते. तुमच्या बोलण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून त्यांना हवे आहे तसेच जर जगत असेल तर अशा व्यक्तींना समजावणे बंद करा. कारण असे वागून तुमच्याकडे, तुमच्या काळजीकडे दुर्लक्ष करून ती व्यक्ती तिच्या विनाशाला, तिच्या संकटांना आमंत्रण देत आहे, हे लक्षात ठेवा. जिथे तुमच्या बोलण्याला किंमत दिली जात नाही, महत्त्व दिले जात नाही, तिथे समजावण्याचा, तुमचे मोलाचे शब्द वाया घालवण्याचा प्रयत्न करू नका. बाळांनो, स्वतःवर लक्ष द्या, लोकांवर लक्ष देऊ नका. कोण तुमच्याबद्दल काय विचार करत आहे, तुमच्याबद्दल काय बोलत आहे याचा विचार करून दुःखी होण्यात तुमचा मोलाचा वेळ वाया घालवू नका. लोकांना त्यांच्या त्यांच्या विचारांसोबत जगू द्या. तुम्ही तुमच्या कामावर लक्ष द्या, खूप प्रयत्न करा. वेळेचे चक्र खूप जलद गतीने फिरत असते, त्यामुळे तुमचा वेळ हा वाया घालवू नका. प्रत्येकाची वेळ येते, तुमची ही वेळ नक्कीच येणार. काळजी करू नका. फक्त स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि लोकांकडे लक्ष देणे पहिला बंद करा. तुमच्या कामावर लक्ष द्या, मग तुमची चांगली वेळ लवकरच येणार. वेळेचे चक्र खूप जलद गतीने फिरत असते, त्यामुळे कधीच तुमच्या शक्तीचा, तुमच्या पैशांचा कधीच गर्व करू नका. कारण कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी नसते. वेळ ही प्रत्येकाची येत असते. आज तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात तिथे उद्या कदाचित तुम्ही ज्यांना नावे ठेवत आहात ते लोक उभे असतील आणि तुम्ही त्यांच्या ठिकाणी उभे असाल. त्यामुळे कधीच तुमच्या श्रीमंतीचा, तुमच्या पदप्रतिष्ठेचा अहंकार करू नका. वेळ ही प्रत्येकाची येते, ही गोष्ट कधीच विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळांनो, लोखंडाला कोणीही नष्ट करू शकत नाही, पण लोखंडाला त्याचा स्वतःचा गंजच नष्ट करू शकतो. अगदी त्याचप्रमाणे मनुष्याला त्याची मानसिकता नष्ट करत असते. जर मानसिकता चांगली असेल तर त्या व्यक्तीकडून चांगले कर्म घडू लागतील. जशी मानसिकता असते त्याच प्रकारचे कर्म घडत असतात आणि ज्या प्रकारचे कर्म असतात फळही त्याच प्रकारचे मिळत असते. त्यामुळे नेहमी तुमचे कर्म चांगले करण्याचा प्रयत्न करा. नेहमी तुमच्या विचारांना चांगले वळण द्या, मग आपोआपच तुमच्याकडून कर्मे देखील चांगलीच होऊ लागतील. बाळांनो, कधीच निस्वार्थी साध्या भोळ्या व्यक्तींचे मन कधीच दुखवू नका, कारण अशा प्रामाणिक व्यक्ती, मनाने साफ असणाऱ्या व्यक्ती तुमच्याकडे तक्रार करणार नाहीत, पण त्यांच्या दुखावलेल्या अंतरात्म्याची हाय मात्र तुम्हाला नक्कीच बसत असते. त्यामुळे साध्या प्रामाणिक लोकांना कधीच फसवू नका, त्यांचा विश्वासघात करू नका, कारण अशा साध्या व्यक्तींवर होणाऱ्या अन्यायाचा बदला स्वतः परमेश्वर घेत असतो, हे लक्षात ठेवा. ज्याप्रमाणे भिंतीतून मोळा काढल्यानंतरही त्या भिंतीमध्ये त्या मोळ्याचे व्रण राहत असते, अगदी त्याचप्रमाणे तुम्ही कितीही नंतर माफी मागितली तरी मनाला जो आघात पोहोचलेला असतो, जे व्रण पडलेले असतात ते कधीच पुसले जात नाहीत. स्वामी म्हणतात, तुमचे विचार म्हणजे एक वाहणारी पवित्र नदी असते, एक साफ नदी असते. तुम्ही जर त्या साफ स्वच्छ पाण्यामध्ये जर गुलाबाच्या पाकळ्या मिसळला तर ते पाणी गुलाबजल बनून जाईल आणि त्या साफ स्वच्छ पाण्यामध्ये जर तुम्ही कचरा मिसळला तर त्या पाण्याची गटार बनत असते. ते पाणी अशुद्ध होत असते, घाण होत असते. त्यामुळे हे सर्वस्वी तुमच्यावरच आहे की तुम्ही तुमच्या विचारांच्या स्वच्छ साफ नदीमध्ये काय मिसळता, कोणत्या पद्धतीचे तुम्ही विचार करता. तुम्ही ज्या प्रकारचे तुमचे विचार असतात अगदी त्याच प्रकारची तुमची वर्तणूक देखील असते आणि त्याच प्रकारचे तुमचे कर्म देखील असतात. त्यामुळे तुमच्या जीवनात विचारांना खूप महत्त्व आहे. तुमचे जर विचार शुद्ध असतील तर जीवनही तुमचे सुखकारक बनेल आणि जर का तुमचे विचार अशुद्ध असतील तर तुमचे जीवन एका गटारासारखे बनेल, हे लक्षात ठेवा. बाळांनो, लोकांना माफ करायला शिका. यासाठी नाही की ते माफ करण्याच्या लायकीचे आहेत, तर यासाठी माफ करा की तुम्ही एक चांगली व्यक्ती आहात. तुम्ही तुमचे कर्म वाईट होण्यापासून वाचवण्यासाठी त्या लोकांना माफ करायला शिकले पाहिजे आणि ज्यांनी तुमचे वाईट केलेले आहे त्यांना माफ करून पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये त्या लोकांना कधीच जागा देऊ नका. त्यांच्यावर पुन्हा कधीच विश्वास ठेवू नका. त्यांच्यापासून कायमची नजर फिरवून घ्या. बाळांनो, तुम्ही या जगामध्ये जन्माला आलेला आहात. एक दिवस सर्वांना हे जग सोडून जायचे आहे. पैसा, घर, गाडी, बंगला तर सर्वजणच मागे सोडून जातात, पण जे एक चांगले आदराने भरलेले नाव मागे सोडून जातात त्या व्यक्तीचे जीवन हे सफल झालेले असते. कोणतीही बी पेरण्याआधी पहिला विचार करा की तुम्हाला कोणते फळ पाहिजे आहे, नाहीतर जे तुम्ही पेराल तेच उगवेल आणि तेच तुम्हाला खावे लागेल. त्यामुळे कर्मे करताना नेहमी विचारपूर्वकच, कारण जे कर्म तुम्ही आज कराल पुन्हा उद्या ते कर्म तुमच्याकडेच फिरून येत असते, हे कधीच विसरू नका. बाळांनो, जी व्यक्ती खरीच तुमची असते, तुमच्यावर मनापासून प्रेम करत असते, ती व्यक्ती तुमच्या हजारो वाईट सवयींमधूनही एक चांगली सवय शोधून काढते आणि तुमच्यावर प्रेम करत राहते.
आणि ज्या व्यक्तींना तुम्ही नको आहात, ज्यांचे तुमच्यावर प्रेमच नसते, अशा व्यक्ती तुमच्या हजारो चांगल्या सवयींकडे दुर्लक्ष करून तुमच्या एका छोट्याशा वाईट गोष्टीला धरून तुम्हाला एक दिवस सोडून निघून जाते. त्यामुळे बाळांनो, तुमच्या आयुष्यात जर तुमच्यावर खरेच मनापासून प्रेम करणारी व्यक्ती असेल, जी तुमच्या हजारो चुकांना देखील माफ करून मनापासून तुमच्यावर प्रेम करत असेल, तर अशा व्यक्तींना जपा. कारण तुम्ही भाग्यवान आहात, म्हणूनच अशा व्यक्ती तुम्हाला मिळालेल्या आहेत. चांगल्या व्यक्तींची किंमत जाणा, त्यांचे महत्त्व जाणा, तरच आयुष्यभर तुम्ही प्रेमाने, सुखाने, आनंदाने, समाधानाने जगू शकाल. सगळीकडे स्वार्थ भरलेला आहे. निस्वार्थी व्यक्ती या कमीच पाहायला मिळतात. त्यामुळे अशा निस्वार्थी व्यक्तींना जपा, त्यांचे महत्त्व जाणा, तुमचे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली, तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असे स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी swamibol या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.